मार्च चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून सोलापूर जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के लागला आहे. पुणे विभागाचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक तीस टक्के लागला आहे. जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्याने बाजी मारली असून तब्बल अठ्ठ्याण्णव पूर्णांक अकरा टक्के इतका असून सर्वात कमी निकाल हा शहर दक्षिण व शहर उत्तरचा लागला असून त्याची टक्केवारी चौऱ्याण्णव पूर्णांक पंचावन्न इतकी आहे. सोलापूर जिल्ह्यात सहासष्ट हजार दोनशे अडोतीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पस्तीस हजार पाचशे पंधरा मुले तर तीस हजार एकशे छप्पन्न मुली असे एकूण पासष्ट हजार सहाशे एकाहत्तर विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यामध्ये तेहतीस हजार तीनशे पंधरा मुले तर एकोणतीस हजार दोनशे सदोतीस मुली असे एकूण बासष्ट हजार पाचशे बावन्न विद्यार्थी पास झाले आहेत. मुलींच्या पास होण्याचा टक्का हा शहाण्णव पूर्णांक पंच्याण्णव तर त्र्याण्णव पूर्णांक आठ टक्के मुले पास झाले. जिल्ह्याचा निकाल हा पंच्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के लागला आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यांची आकडेवारीत अक्कलकोट शहाण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस, बार्शी शहाण्णव पूर्णांक एकोणीस, करमाळा पंच्याण्णव पूर्णांक ब्याण्णव, माढा शहाण्णव पूर्णांक सहा, माळशिरस सत्त्याण्णव, मंगळवेढा अठ्ठ्याण्णव पूर्णांक अकरा, मोहोळ सत्त्याण्णव पूर्णांक चोपन्न, पंढरपूर पंच्याण्णव पूर्णांक चार, सोलापूर शहर उत्तर व दक्षिण चौऱ्याण्णव पूर्णांक पंचावन्न, सांगोला सत्त्याण्णव पूर्णांक सदोतीस यांचा समावेश आहे.
चोवीसमध्ये जी इयत्ता दहावीची परीक्षा झालेली होती त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एकूण पस्तीस हजार पाचशे पंधरा मुलं आणि तीस हजार एकशे छप्पन्न मुली असे एकूण पासष्ट हजार सहाशे एकाहत्तर विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती. त्यापैकी तेहतीस हजार तीनशे पंधरा मुलं आणि एकोणतीस हजार दोनशे सदोतीस मुली असे एकूण बासष्ट हजार पाचशे बावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. आपण जर टक्केवारी पाहिली तर मुलांचं प्रमाण आहे त्र्याण्णव पॉईंट आठ टक्के आणि मुलींचं प्रमाण आहे शहाण्णव पॉईंट पंच्याण्णव आणि एकूण जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे पंच्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के. त्यांमध्ये खाजगीरित्या बसलेले विद्यार्थी होते एकूण आठशे एकसष्ट मुलं आणि मुली मुली मिळून आणि त्यापैकी सातशे एकोणीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचा निकाल आहे त्र्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के.
पुनर्परीक्षार्थी.
नाही येतो डाटा. तालुकावाईज जर विचार केला आपण तर स सर्वाधिक निकाल हा मंगळवेढा तालुक्याचा दिसून येतोय, तो आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट अकरा टक्के आणि त्या सिक्वेन्समध्ये सर्वाधिक कमी म्हणाल तर सोलापूर दक्षिण आणि उत्तर तो आहे चौऱ्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के. परंतु एकंदरीत जर बघितलं तर निकाल हा समाधानकारक आहे आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूरच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.